नऊशे एक्क्याण्णव नंबर आहे, जाऊन या.
ताई, काय इकडे काय परिस्थिती आहे?
छान.
बोला ना साहेब.
काय कोणाची हवा
सुनील बाणखेलेची मंडळी येणार. सुनील बाणखेले
येणार?
दत्ता गंधार.
सुनील बाणखेलेची हवा कशी आहे, अं, शिवाजी आढळराव पाटील आहे, परत दिलीप पाटील आहे आणि ज्या माणसाला पहिले उपसरपंच काम केले शे शनी शनीतर्फे त्या माणसाला लोक मानितात, त्याच्यामुळे सुनील बाणखेलेची मंडळी आम शंभर टक्के येणार निवडून.
शिवसेनेने वातावरण टाईट केलंय.
नाही नाही, हे बोलायला आहे, पण सुनील बाणखेलेची बायको आहे का शंभर टक्के निवडून येणार.
भाजपचे बंडखोर उमेदवार
कोणी येत नाही, ते त्यांची फक्त काय आलं हवा आहे. त्यांनी काय केलं, त्यांना निलंबित केला, तुम्हाला माहिती असेल.
राजाराम बाणखेले यांची मुलगी.
आता कसं आहे तुम्हाला खरं सांगू का, सगळं वारं कशावर फिरतं, हे कशावर फिरतं, म्हणजे काय होतं आता त्याच्याकडे जे सत्ता आहे त्याचंच वारं फिरणार. आता इथं कसं आढळराव पाटील आहे आणि अं, आपला सुनील बाणखेले आहे का, ते आढळरावांचे खास आहे, त्याच्यामुळं आढळराव आहे ना.
काय कोणाची हवा?
मोनिका सुनील वानखेडे.
आणि आढळराव आहे का, आढळराव सुनील बाणखेल्यांचे सुनील बाणखेल्यांचे खास माणूस.
एक मिनिट, कोणाची हवा
रिक्षा.
म्हणजे रिक्षा म्हणजे नाव सांगा.
प्रीती थोरात, प्रीती थोरात.
थोरात काय म्हणतात ते.
सुनील बाणखेलेचं कसं, कारण आढळराव पाटील आहे, परत दिलीप वळसे पाटील आहे आणि सुनील बाणखेल्यांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे सुनील बाणखेलेची बायको शंभर टक्के निवडून येणार.
खाली नगरसेवक
नगरसेवक येणार, पण ते उन्नीस बीस होणार, उन्नीस बीस.
जास्त संख्या कोणाची राहील?
जास्त राष्ट्रवादी राहणार.
ताई नमस्कार. काय मंचरमध्ये कोण निवडून येईल?
नको दादा, नंतर बोलेल.
हा, अशा नंतर बोलेल, निकालानंतर.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय मंचरमध्ये कोण निवडून येईल?
मी मंचरचं नाही ना, त्यामुळे नाही सांगता येत.
असे मंचरचे नाही, आपण ताईंशी बोलूया. ताई नमस्कार. काय कोणाची सत्ता येईल?
आम्हीच उमेदवार आहे.
ठीक आहे ना, चला सत्ता कोणाची येईल?
सत्ता नाही, सत्ता आहे पैसेवाल्यांची. यांनी पैसे देऊन मतदाराला विकाऊ ठरवलेले आहे. त्याच्यामुळे आता मतदाराचंच आहे का चार चार ठिकाणाहून पैसे घेणार, पण मतदान तरी न- योग्य उमेदवाराला करावा जो कामणार आहे. पैसा तुम्हाला आत्ताच गिनती आहे, तर माणसाला किंमत काय?
कोण पैसे घेत? पैसे वाटले कोणी?
सगळे सगळ्यांनी वाटले काय नाही नाही, आम्ही सामान्य, आमच्या मागे काही वारसा नाही.
तुम्ही पण वाटले?
आम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वावर आम्ही या राजकारणात आलेलो आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव वर्षा विकास बाणखेले,
कुठला पक्ष?
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. राजाराम बाणखेलेंची मुलगी विजय होईल का?
मुलगी पहिलंच पाहिजे उच्च शिक्षित म्हणून निदान लक्ष द्यावा, जागृत उमेदवार मतदारांनी लक्ष द्यावा, पहिलंच पाहिजे.
विजय व्हायला पाहिजे. ताई काय कोण विजय होईल?
नाही सांगू शकत काय.
ते म्हणतात नाही सांगू शकत.
बघतोय ना आम्ही तेच पैशाची बाजार उठवला इथं. पैसा उ- मतदार नाहीये हा, विकाऊ विकाऊ ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे, कॅश फेकून फेकून ऐका माझ्याबरोबर, फेकून अंगावर जाऊन हे सुद्धा नाही सांगितलं का कोणत्या पक्षाला मतदान करायचंय.
काय पुरावा आहे का पैसे वाटल्याचा? याचा काय पुरावा आहे का?
म्हणजे बघा, पैशाला व्हॅल्यू नाही, या माणसाला व्हॅल्यू काय राहणार आहे? अजूनही लोकांनी जागृत राहावा.
पैसे फेकल्याचा व्हिडिओ आहे का?
नाही ना, थोडी चुकामुक झाली हो, नाही तर व्हिडिओच भेटला असता. थोडी चुकामुक झाली माझी.
कुठल्या प्रभागात?
आमचा पंधरा नंबर प्रभाग आमचा.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मंचरमध्ये कोणाची हवा, कोणाची सत्ता येईल?
खऱ्या अर्थाने सांगायचं तर मंचर हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्याच्यामुळं काही न बोलता एकच सांगतो की इथं फक्त धनुष्यबाणच लागणार.
धनुष्यबाण लागेल.
हम्म.
दत्ता गंजाळांना खूप टीका झाली, वारंवार पक्ष बदलले, पंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला.
खऱ्या माणसावरच टीका केली जाते खऱ्या अर्थाने तसं बघायला गेलं तर.
मग टीका खोटी?
विरो विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं त्यांना दुसरा कुठला पर्यायच राहिला नाही आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के हे धनुष्यबाणच इथं लागणार आहे.
नगरसेवक कोणाची जास्त निवडून येतील?
नगरसेवक एकनाथ शिंदे साहेबांचे, शि शिंदे साहेब.
सगळे शिंदे साहेबांचे. तुमचं गाव
माझं गाव, मी ह्या गावातनं थोडा दुसऱ्या गावातलं आहे, भोर तालुक्यातलं आहे.
कुठलं गाव आहे? भोर तालुका.
हम्म.
इकडे काय प्रचाराला आले काय?
प्रचारासाठी आला खास.
भाऊ काय तुम्हाला काय वाटतं कोण विजय होईल?
शिंदे गट, शिंदे साहेबांचे सगळे शिवसैनिक.
तुमचं गाव कुठलं?
नसरापूर.
नसरापूर. आता तुम्ही तालुका बदलून आलेले आहेत, इथला कॉन्फिडन्स कसा सांगता? पक्ष शिवसेना म्हणून?
इथं बा नाही, मी बरेच वर्ष इथं येत जात राहतो. मा बरेच पाहुणे पण आहेत तिथं आणि मी तिथला युवा सेनेचा तालुका प्रमुख आहे. त्यामुळं शंभर टक्के हे
युवा सेनेचे तालुका प्रमुख आंबेगावचे, भोर तालुक्याचे, म्हणजे अनंतराव
नसरा भोर भोर हम्म.
कोण?
माजी आमदार, माजी मंत्री आनंदराव
आनंदराव थोपटे, थोपटे साहेबांचं ते गाव आहे.
थोपटे साहेबांचं गाव. बरं बरं, चला भाऊ, काय कोणाची हवा?
या ठिकाणी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि नामदार दिलीपराव वळसे पाटील यांची जे खाती सत्ता येणार, कारण काय गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मंचरमध्ये झालेला विकास आणि म्हणजे उगाच काहीतरी टीका करायची म्हणून करत नाहीत, जे आहे ते आहे.
आहे आहे चालेल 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 चला. साडेचारशे.
तर वळसे पाटलांची आणि आढळरावांची एवढी ताकद जर आहे तर भाजपची साथ का घेतली?
हां,
नाही, केंद्रातही अं, युतीचे आणि राज्यातही युतीचे, त्याच्यामुळे इथं युतीच झालेली आणि सर्वच्या सर्व भाजप आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आणि राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष.
नाही नाही, बाहेर थांबलो.
पैशाचं वाटप केलं अशी चर्चा होते.
पैशाचं वाटप केलं हे नाही सांगता यायचं केलं का नाही, पण मोनिकाताई बाणखेले या प्रचंड बहुमतांनी मंचर नगरपंचायतच्या नगराध्यक्ष होतील असा ठाम विश्वास आहे.
हाय आतमध्ये बूथमध्ये.
तर नगर परिषदेवर सत्ता कोणाची येणार याबाबतचं कुतूहल वाढलेलं आहे. मंचर नगरपंचायतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भाजप एकत्र आले आले, शिवसेना स्वतंत्रपणे लढते, भाजपमध्ये बंडखोरी झालेली आहे. आता प्रत्येक पक्षाचा उमेदवार किंवा त्यांचा कार्यकर्ता आम्हीच निवडून येणार असा दावा केला जातोय. आपल्यासोबत अपक्ष उमेदवाराचे सहकारी आहेत किंवा त्यांना नेमकं काय म्हणायचंय, त्यांचा कल कोणाच्या बाजूने, काय मंचर नगरपंचायतीवर कोणाची सत्ता येईल?
आता
मंचर नगरपंचायतीवर सत्ता कोणाची येईल,
नाही, हा बरोबर. कसं आहे, नाही असं म्हणजे आता तरी सांगता येत नाही जोपर्यंत ती नाही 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 माझ्या तोंडून नका, मी काय बोललो नाही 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 हा
काय निवडून कोण येईल? तुम्ही मगाशी म्हणाले रिक्षाची हवा, तुम्ही म्हणाले रिक्षा ना, बरं चला, तुम्ही मगाशी म्हणाले, मी चुकीचं ऐकलं असं गृहीत धरू, सत्ता कोणाची येईल, सेना शिवसेनेची की राष्ट्रवादी भाजपची,
नाही असं आता सांगू शकत नाही, कारण अजून मतदानाचे नाही, मतदान चांगला उमेदवार निवडून आला पाहिजे एवढं.
कोणाची यायला पाहिजे? काय चांगल्याची व्याख्या?
चांगलीची व्याख्या म्हणजे जो उमेदवार सक्षम असेल, गावाचा विकास करू शकतो, असा उमेदवाराचे त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे.
मग आता चांगला उमेदवार शिवसेनेमध्ये दिसतो की राष्ट्रवादी भाजपत दिसतो?
ते जनता ठरवणार ना.
जनतेत तुम्ही पण आहे,
हो, मग जनतेत आहेत, परंतु मी एकटा नाही ना, जनता ठरवल, मंचरची जनता ठरवल.
पण काय तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे, राष्ट्रवादी सत्ता आली पाहिजे का शिवसेनेची आली पाहिजे?
नाही, तरी देखील एक सक्षम उमेदवार हाच निवडून आला पाहिजे आणि त्याचा निकाल हा जनता ठरवणार आहे.
बघा, मतदार कॅमेऱ्याच्या अगोदर आपलं मत वेगळं मांडतात आणि कॅमेरा समोर आलं की अतिशय सावध बोलतात. मंचरकरांनो, कोणाला निवडून द्यायचं, खुर्चीवर कोणाला बसवायचं तुमचा अधिकार आहे. आपल्यासोबत जर दुसरे दोन सहकारी यांच्याशी काय बोलायचं नाही, नो कमेंट्स.
नाही बोलू शकत.
गाव कुठलं?
मंच
प्रभाग?
माझी वहिनी उभी आहे.
अरे मग वहिनीचं नाव सांगा की.
मी तर ते दीड महिना तेच करतोय.
काय मोनिका बानखेलेंचं नाव घ्यायला अडचण काय?
मी काय सांगणार नाही. दीड महिना मी त्यांचाच प्रचार करतोय.
मग घाबरता का बोलायला?
घाबर मी कशाला घाबरत नाही ना, आता बाकीच्यांचं ऐकून घ्यायचं
तुम्ही आता मला बोलायचं नाही. अहो तुम्ही पण बोललं पाहिजे, नगराध्यक्ष व्हायचंय.
आहे ना, असं कसं होणार?
काय कोणाची हवा?
वहिनी मोनिका बानखेले गळ्यात
हो कोणाची हवा?
मोनिका बानखेले.
बघा, उमेदवाराच्या कुटुंबातली माणसं आहेत, दबकत दबकत बोलतायत, बोलायला लावल्यावर मात्र मग बोलतायत.
आमचं विचारून आम्हीच कसं काय का?
आता आपल्यासोबत मोनिका ताई आहेत, गेले सात आठ दिवस त्यांनी प्रचार करून करून दमलेले आहेत, ते आता सगळ्या प्रभागात फिरलेले आहेत. मोनिका ताई, तुमचं आता बोलण्याचं धाडस वाढलेलं आहे, काय तुमचा कॉन्फिडन्स काय सांगतो?
माझा कॉन्फिडन्स हे सांगतो की खूप खूप म्हणजे मंचरवासियांचा खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि म्हणजे जिथे जिथे जाते ना लोक तिथे मला खूप प्रेमाने ह्याच्याने बोलतात, त्यामुळे विजय हा माझाच होणार.
नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा होईल?
राष्ट्रवादी भाजप युतीचा.
काय प्रचारामध्ये काय अनुभव आले, मतदार काय म्हणाले?
मतदारांनी बऱ्याच अडचणी सांगितल्या, त्यांच्या समस्या सांगितल्या, त्यांना आम्ही सांगितलंय आम्ही कामं करू म्हणून, कामाच्या माणसांना तुम्ही निवडून द्या.
आता राजकारणामध्ये सक्रिय तुम्ही पहिल्यांदा आलात, वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला माणसं भेटली असतील, समोर एक बोलणार, मागे एक बोलणार, नंतर वेगळंच करणार, असं काही?
आता ते प्रत्येकाचा स्वभाव, माणसां माणूस बघून काही मतं देतात असं आहे.
आता मतमोजणी पुढे ढकललेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
काही नाही, आता काय, आता मतदान तर होणारच आहे, ते मतपेट्यांमध्येच असेल, मग कळन एकवीस तारखेपर्यंत आपण थांबायचं.
आता मंचर नगर पंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात येणार असे तुम्ही सगळे म्हणताय, शिवसेना म्हणताय सत्ता आमच्याकडे येणार.
लोकांना विकास पाहिजे असेल तर लोक विकासालाच मत देणार आहे आणि ते राष्ट्रवादीचाच नगराध्यक्ष होणार.
मंचरकरांनो, सत्तेच्या खुर्चीवर कोणाला बसवायचं तुम्ही ठरवायचे. दादा नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
मंचर.
काय कोण विजयी होईल? एक अंदाज.
तसं काय लगेच <laughs> अंदाज नाही सांग लगेच.
सत्ता राष्ट्रवादीची येईल का शिवसेनेची?
नाही, एवढं नाही सांगू.
दादा, सत्ता राष्ट्रवादीची येईल का शिवसेनेची येईल?
काय सांगता येत नाही आता तसं.
सांगता येत नाही. दादा म्हणतात सांगता येत नाही. आता हे सगळे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या टेबलवर असल्यामुळे ते त्यांचं मत सांगतायत. आपल्यासोबत दुसरे एक ताई आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करतायत, स्वतः उमेदवार आहेत. गेले आठ दहा दिवस त्यांनी प्रचार केलेला आहे, वळसे पाटलांचे त्या खंदे समर्थक राहिलेले. ताई, काय कसं वातावरण आहे?
चांगलं वातावरण.
कोणाला चांगलं?
घड्याळ.
मग एकट्याला का अख्ख्या पॅनलला?
नाही, आखे पॅनलला.
काय सत्ता कोणाची?
घड्याळ, वळसे पाटील, <laughs> आढळराव पाटील, महेश दादा.
आता तुम्ही एवढे दिवस फिरलायत, अनेक वेळेला मतदार समोर एक बोलतो, मागे एक बोलतो, नंतर प्लॅन वेगळंच करतो, काय वाटतं?
नाही, मला आता सवय लागलेली, माझी चौथी वेळ आहे ना, त्याच्यामुळे मला काय वाटत नाही. मी त्याच्यातनं गेलेले आहे सगळ्यातनं, मला काय नाही, आनंद होतो. जे होईल ते होईल, चांगलं होईल.
विजयाची खात्री?
हो.
आता वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी पहिल्यांदा एकत्र आले, कसा फायदा होईल, तुम्ही काय सांगाल?
चांगला फायदा होईल, निधी वगैरे व्यवस्थित येईल सगळं.
वळसे पाटील एवढे वर्ष आमदार राहिले, मंत्री राहिले, भाजपला सोबत घ्यावं लागलं.
तसं काही नाही, आता वर त्यांचं आता.
काय तुम्ही काय सांगाल? तुमचा सहकारी दत्ता गांजाळे यांचे मिसेस नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, काय तुम्ही सांगाल? जुन्या मित्राला काय शुभेच्छा?
जुन्या मित्राला तर शुभेच्छा आहेत माझ्या, पण मी पक्षाबरोबर आहे. नामदार वळसे पाटील साहेब, शिवाजीराव आढळराव दादा आणि महेश दादा यांच्याबरोबर आहे. ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही कामं केली, त्यामुळे मित्राला शुभेच्छाच शंभर टक्के. राजाभाऊ बी माझे मित्र आहेत, त्यांनाही शुभेच्छा. संजीव माझा मित्र आहे, त्यांनाही शुभेच्छा आहे. पण काम पक्षाचं प्रामाणिकपणे केलं.
त्यांना शुभेच्छा देताना मंचरकरांचा कल कसा राहील?
आता पहिलीच इलेक्शन असल्यामुळं प्रभागाची इलेक्शन आहे. पहिले कसे वार्ड होते त्यामुळे अंदाज यायचा. आता अंदाज येणं अवघड झालंय, सगळीकडे कळत नाही. आता कसं झालंय, नऊ आठशे नऊशे हजार मताचा वाढ झाला आणि ज्या वेळेला माणिक उभी राहिली तीन वेळेला तो पूर्ण वार्ड होता, त्या वार्डमध्ये तीन हजार साडेतीन हजार मतदार असायचे, त्यामुळे होईल. आणि जे जनतेने जनतेने ज्याला स्वीकारलं ती मान्य करू आम्ही सगळे आणि साहेबांबरोबर का कायम राहू. आमचं कुटुंब तर वळसे पाटील साहेबांबरोबर कायम राहणार, त्याच्यात काही शंका नाही.
तुम्ही शिवाजी आढळराव यांच्यासोबत पूर्वी होता, नंतर आढळराव शिवाजीराव एकत्र आले, आता कसं वाटतंय?
नाही नाही मी आढळराव पाटलांबरोबर बी होतो त्यावेळेला, शंभर टक्के प्रामाणिक त्यांच्याबरोबर होतो. किती संकट आली तरी दादांबरोबर शंभर टक्के होतो, तुम्ही सुद्धा पाहिले. आणि आता मी वळसे पाटलांबरोबर काम करतोय. आता नेतेच एकत्र झाल्यामुळे आमचं काय हो? जे आमचे नेते वळसे पाटील साहेब म्हणते त्याप्रमाणे करतोय आम्ही, बाकी काय विषय आमचा
तुमच्या अर्धांगिनी किती मताधिक्य घेऊन विजय होतील?
नाही सांगता यायचं.
विजयाची खात्री?
विजय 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 आहे पण असं सांगू शकत नाही आता ह्या प्रभाग रचनेमुळं किंवा किती मताने काय असं नाही, पण हा खात्री शंभर टक्के आहे का बाबा ही मंचर जनता परत नाही, अजिबात काय तणाव घ्यायचा.
काय चेहऱ्यावर काय तणाव आहे?
आम्ही तीन वेळा तीन वेळा मंचरमध्ये सगळ्यात जास्त मताने माणिक निवडून आले, त्यामुळे तणाव काय, जे लोक मान्य करतील ते का स्वीकारायचं, आलो निवडून तरी काम करायचं, नाही स्वीकारलं लोकांनी तरी काम करायचं, त्याच्यामुळे काय विषय.
भाऊ तुम्हाला काय वाटतंय?
ओव्हरऑल जनरल जर कल बघितला तर दत्ता गांजाळेंकडं सध्या कल आहे. सगळ्या वॉर्डमध्ये आम्ही बघितलं दत्ता गांजाळेंची मिसेस येईल आणि संमिश्र राहील. क्रॉस वोटिंग शंभर टक्के होणार. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तुम्ही सर्वे जर बघितला ऐंशी नव्वद टक्के क्रॉस वोटिंग हे होणार आहे. म्हणजे जनता करणार आहे, उमेदवार करणार नाही. म्हणजे ह्यावेळेस वेगळं वातावरण. पूर्वी कसं व्हायचं की खालचा उमेदवार सांगायचा मला एक दे वरती घे, तसं नाही. यावेळेस जनतेनेच ठरवलंय की खाली वेगळं द्यायचं वरती द्यायचं, त्यामुळे संमिश्र राहील. घड्याळाची पण चांगली लोक येतील आणि शिवसेनेची पण काम करणारी लोक येतील.
जास्त नगरसेवक कोणाचे येतील?
जास्त तसं नाही म्हणतात, तसं संमिश्र म्हणलं म्हणजे उन्नीस वीस होईल. म्हणजे सहा बहुमत तसं आता बघितलं आज म्हणजे आतापर्यंत जर कल बघितलं तर शिवसेनेचं बहुमत राहील.
बहुमत कोणाचं आहे? शिवसेनेचं बहुमत राहील. आता दत्ता गांजाळेंना खूप टीका व्हायची, पंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला, ते सारखे पक्ष बदलतात,
पक्ष बदलतात आता तो तो पर्सनल तसा तसं बघितलं दत्ता गांजाळे जर एवढं हे असतं तर एवढं त्याचं वाईट पण तयार झाली नसतं. आज तुम्ही बघा दोन शक्ती एकत्र आलेल्या आहेत, मग तसे ते त्यांच्या ठिकाणी ते योग्य आहेत. पण आज गाव म्हणून बघितलं ना तर आम्ही दत्ताकडं एक चांगला माणूस म्हणून आम्ही दत्ताला मतदान केलं.
आढळरावांची साथ सोडली, याचा काही फटका बसेल?
जसं आढळरावांबद्दल मग बघितलं आपण तर मग आढळरावांपासून तोडण्यामध्ये काही लोकांना म्हणजे इवन नाव आता घ्यायला योग्य नाही, आता निवडणूक प्रक्रिया चालू आहे, पण जे आत्ताचे उमेदवार आहेत त्यांचं खूप मोठं योगदान आहे. म्हणजे त्यांनी एक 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 तोडले
म्हणजे आढळरावांना खासदार करण्यामध्ये दत्ता गांजाळेंचा सिंहाचा वाटा.
शंभर टक्के. दत्ता गांजाळे नाही, इवन संतोष भाऊ गावडेंचा पण सिंहाचा वाटा आहे.
मग दत्ता गांजाळे जेव्हा अडचणीमध्ये असायचे तेव्हा दादा मदतीला धावायचे.
तसं होतं म्हणजे शेवटी म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं, तुमचं मागं पुढे एकमेकांना तुम्ही सपोर्ट करत असता. तसं मग तसं ज्यावेळेसपासून संतोष गावडे दादांबरोबर नाही तशी तेव्हापासून दादांना उतरती कळा आली आणि तिथून पुढं मग त्यांचं हे झालं. म्हणजे
राजाराम बाणखेलेंचा काय फटका बसेल का उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा?
ऍक्च्युअली त्यांची बघितलं तर तसं मी त्याला लगान टीम म्हणा, उगाच उभे करायची म्हणून केली. आता मी स्वतः काँग्रेसचा पदाधिकारी, काँग्रेसला कुठल्याही प्रकारचं त्यांनी विचारात घेतलं नाही किंवा असं केलं नाही. म्हणजे ते
त्यांचं असं म्हणणं, एक मिनिट थांबवतो सॉरी, की आम्ही काँग्रेसला जागा काही सोडल्या होता परंतु काँग्रेसच्या अपेक्षा जास्त वाढल्या.
नाही, तसं काही नाही. त्यांची आणि आपली मिटिंगच झाली नाही. त्यांनी राजू इनामदारांना किंवा मला किंवा आणखी अन्य कोणी पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, मिटिंग झाली नाही. थोडक्यात ते एक स्ट्रक्चर्ड होतं. आपण असं म्हणू की वळसे पाटलांची बी टीम आहे ती.
आता मला एक सांगा, राजाराम बाणखेले असं म्हणायचे की दत्ता गांजाळेंनी ग्रामपंचायतीमध्ये अनागोंदी कारभार केला, अनियमितता केली, भ्रष्टाचार झाला, फार मोठं गाठोडं माझ्याकडे आहे, फक्त बोकाडी दाखवली, बुजगावनं तयार केलं का खरंच काय होतं?
नाही, तसं काही नाही. आता बघ, अं, तसं देवेंद्र फडणवीसांनी पण अं, अजितदादांवरती टीका केलीच होती, माझ्याकडे खटरा गाडीवरून, पण त्याच्या पुढे जाऊन काय झालं काय नाही. हे फक्त त्यांनी वाईट त्यांचं पर्सनल काहीतरी त्यांचं शल्य आहे त्याच्याबद्दल, ते अं, शल्य ते पर्सनल आणि राजकारण ते मिक्स करू पाहतात, त्याच्यात असा लय फार मोठा इम्पॅक्ट होईल असं वाटत
आता मतमोजणी पुढे ढकललेली आहे, काय त्याचं कारण असेल आणि त्याचा काही फटका बसेल का? कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून राहणार नाही.
नाही. आता ते काही नगर परिषद असेल, सासवड असेल किंवा अन्य काय असेल, ह्या पुढे ढकलल्यामुळे तर आता महायुतीच्या मध्ये सुद्धा काय झालंय, शिंदे गट वेगळा करतोय, फडणवीस आणि अजितदादा एका ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी एक आहे, काही ठिकाणी वेगळी समीकरण, पण त्यांना ती भीती आहे की जर हा जर निकाल जर महायुतीच्या बाजूने आला तर त्याचा इम्पॅक्ट काही त्या नगर परिषदेवर होईल, पंचायतवर होईल, असं याच्यामुळे त्यांनी तो रिझर्व्ह ठेवलेला, त्याच्यामुळे ते असं वाटतंय एकंदरीत.
मंचरकरांनो, मंचर नगरपंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या कोणाच्या ताब्यात द्यायच्या हा ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. जो कामाचा आहे, जो तुमचे प्रश्न सोडवणारा आहे, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार आहे, त्याला साथ द्या. दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव यांनी सुद्धा आंबेगाव तालुक्यामध्ये खूप चांगली कामं केली आहेत. मंचर शहराचा सुद्धा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आता सत्तेवर कोणाला बसवायचं? दत्ता गांजाळेंच्या अर्धांगिनी सुनील मेयर सो सॉरी सुनील बाणखेले यांच्या अर्धांगिनी की भारतीय जनता पक्षाचे बंडखोर थोरातताई किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजाराम बाणखेले यांच्या कन्या, सत्तेवर कोणाला बसवायचा अधिकार तुमचा आहे. कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका, दादागिरीला घाबरू नका, निसंकोचपणे मतदानाला बाहेर पडा. मतदान शंभर टक्के कसं होईल याबाबतची काळजी घ्या. प्रशासनाला सहकार्य करा. अला विजय करा का बल विजय करा हे सांगण्याचा अधिकार, हे सांगण्याचं काम आमचं नाही, परंतु जास्तीत जास्त मतदान होईल याबाबतची काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, मंचर. मंचर नगरपंचायतीमध्ये कोणाची सत्ता येईल एक अंदाज?
दत्ताभाऊ गांजाळे यांचं काम जे कोरोना काळामध्ये होतं ते काम हे खूप चांगल्या प्रकारे काम होतं, त्यामुळे दत्ताभाऊ गांजाळे यांची सत्ता येईल असं वाटतं.
आता कोरोना काळामध्ये त्यांनी जे लोकांना मदत केली त्याचं मार्केटिंग केलं असं पण ठपका होतोय, असा आरोप होतोय.
वास्तविक पाहता साहेब, सध्या मंचर नगर पद नगर अध्यक्ष पदासाठी जे तिन्ही उमेदवार आहेत ते शिवसेनेचे उमेदवार आहेत.
तिन्ही
तिन्ही उमेदवार हे पूर्वीचे शिवसेनेचे उमेदवार आहेत.
तर राजकारणाचा सगळा चिखल झालाय, खेळ झालाय.
म्हणजे हा म्हणजे त्यामुळे ना जे शिवसे मंचर हे पहिल्यापासून शिवसेनेसाठी आहे ना अनुकूल अनुकूल शहर होतं. त्यामध्ये आता सध्या दत्ता गांजाळे यांच्याकडे एक आशादायी म्हणून पाहिलं जातं. दत्ताच्या दत्ता गांजाळे यांनी हे जे काम केले, मध्यंतरीच्या काळात जो भ्रष्टाचार काढलेला होता त्यामध्ये मंचर बाजारपेठेमध्ये म्हणजे ज्यावेळेस सर्वे केला जातो मंचर बाजारपेठेमधला, तर दत्ताभाऊसाठी चांगलं वातावरण आहे असं एकंदरीत दिसतं.
सत्ता कोणाची?
दत्ताभाऊची.
नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी जास्तीत जास्त मतदानासाठी बाहेर पडावं म्हणून प्रशासनाने देखील काळजी घेतलेली आहे. आपण या ठिकाणी पाहतोय अभिमान मंचरचा उत्सव निवडणुकीचा मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. मी जागरूक मतदार, मंचरच्या जागरूक मतदारांना आपलं आवाहन आहे की मंचरच्या मतदारांनो मतदानासाठी बाहेर पडा, प्रशासनाला सहकार्य करा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबतची काळजी घ्या. तुम्ही अला मतदान करायचं का बल करायचं हा अधिकार तुमचा आहे, परंतु ही लोकशाही जिवंत ठेवण्याची असेल, बळकट करायची असेल तर सगळ्यांनी काळजी घ्या, सतर्क राहा, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. निवडून कोणाला द्यायचं हा अधिकार तुम्हाला आहे, परंतु मतदान करण्यासाठी बाहेर पडा, प्रशासनाला सहकार्य करा असंच आवाहन आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, मंचर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.